Rashtrawadi Congress Ajit Pawar गटात प्रवेश करणारे चिलठण ग्रामपंचायत सरपंचांची एका आठवड्यात घर वापसी झाली आहे. तर आमदार mahendra thorve यांचा करिश्मा पुन्हा एकदा दिसून आलाय. दरम्यान या पक्षप्रवेशामुळे Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाला मोठा झटका बसलाय. रविवार दिनांक 2 जून रोजी ग्रुप ग्रामपंचायत चिलठणचे सरपंच मिनेश गायकर यांचा shivsena शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला होता. हा पक्षप्रवेश होऊन एक आठवडा उलटत नाही तोच पुन्हा रविवार दिनांक 9 जून रोजी सरपंच मिनेश गायकर यांची shivsena शिंदे गटात घरवापसी झाली आहे. कार्यसम्राट आमदार mahendra thorve यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. आमदार mahendra thorve हे कसलेले राजकारणी म्हणून पुढे येत आहेत आणि त्यामुळेच सरपंच मिनेश गायकर यांना उपरती होत त्यांनी हाताचं घड्याळ एका आठवड्यात काढून पुन्हा शिवबंधन बांधलंय. एकूणच हा पक्षप्रवेश सोहळा विधानसभा मतदारसंघात चर्चेचा विषय बनलाय. तर या पक्षप्रवेशामुळे Rashtrawadi Congress पक्षाला मोठा झटका बसलाय. यावेळी खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, उद्योग आघाडी तालुका प्रमुख शशिकांत मोरे, मनोहर थोरवे, युवासेना तालुका प्रमुख रोहित विचारे, जिल्हा परिषद विभाग प्रमुख राजू ढोकळे, पंचायत समिती संघटक विनायक गायकर, उपसरपंच परशुराम गायकर, शाखा प्रमुख समीर पाटील आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.